आपल्यासोबत समीर दादा आहे आणि समीर दादा, तुझ्या कलाकृतीमधून तू संपूर्ण महाराष्ट्राला नाही जगालाच हसवतो आहेस. आज इथे रंगकर्मींची धुळवड, रंगांची उधळण करत आहेत, कसा आहे उत्साह?
नाही, खूप छान आहे, कारण हे माझ्या मते एक छोटं स्नेहसंमेलन आहे आमचं सगळ्यांचं. कामाच्या निमित्त नेहमी भेटत असतो, पण ते कामाचे टेन्शन्स असतं, रिहर्सल्स असतात, पण आज मात्र काही नाही आहे. आज फक्त मनसोक्त गप्पा मारायच्या आहेत. वेगवेगळ्या वाहिन्यांवर अनेक कलाकार काम करत असतात, ते एकत्र नाही भेटू शकत, पण आज मात्र ते हक्काने भेटू शकतात. तर आजचा तो दिवस आहे, आज आपला सगळ्यांचा दिवस आहे.
गुलकंद येतो आहे, काय सांगशील?
काय नाही, मे महिना प्रचंड वाढणार आहे, प्रचंड उष्णता वाढणार आहे, तर ती उष्णता कमी करायला फक्त 1 मेची वाट बघा, तोपर्यंत उष्णता सहन करा. 1 मे नंतर आम्ही तुमची उष्णता कमी करणार आहोत. 1 मेला गुलकंद येतोय.
लहानपणीची होळी कशी होती दादा?
खूप छान होती होळी. होळीच्या खूप आठवणी आहेत आणि अनेक गोष्टी करायच्या नव्हत्या त्या लहानपणी केलेल्या आहेत. आपण नेहमीच म्हणतो की फुगे मारा वगैरे हे लहानपणी असायचं, पण त्यानंतर थोडीशी जागरूकता आली. आज पण तुम्ही बघताय सगळे, आपण सगळ्यांनी हा सुका रंग लावलेला आहे जो लगेच जाणार आहे. ती जागरूकता समाजात आलेली आहे आपल्या सगळ्यांमुळे, कारण नेहमी कलाकारांनी हे केलं पाहिजे, कलाकारांना लोक फॉलो करतात, तर त्यामुळे ही खूप चांगली गोष्ट आहे. तर लहानपणीची होळी काही गोष्टी विसरण्यासारख्या होत्या, पण आपला हा सण आहे, रंगबेरंगी सण आहे, पॉझिटिव्ह सण आहे. होळीत सगळ्या कटुता जाळून टाकायच्या असतात. या सणांच्या मागे दरवेळेला आपल्या इकडे एक कुठला तरी संदेश आपण देतो, हा संदेश खूप छान आहे.
धन्यवाद तुला आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Jai Maharashtra. सर्व रसिक प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.